नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही डिझाईन बॉर्डरच्या वर काठ वगैरे ज्याप्रमाणे विणतो त्याप्रमाणे पण ही छान दिसते किंवा ओव्हरऑल डिझाईन म्हणून घातली तरी सुंदर दिसते. ही थ्री डी डिझाईन आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही डिझाईन दोन ओळींचीच आहे आणि ही डिझाईन विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. ह्या ज्या मधल्या ओळी आहेत या साध्याच विणलेल्या आहेत. एक ओळ पूर्ण सुलट, एक ओळ पूर्ण उलट याप्रमाणे नंतर ही डिझाईन घालायची आहे. मध्ये दोन ओळी तरी मिनिमम विणायच्या आहेत. ही डिझाईन झाल्यानंतर चार ओळी विणून झालेल्या आहेत. दोन ओळींचीच ही वीण आहे. तीनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात यासाठी. पहिली ओळ सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर प्रत्येक टाका विणताना याप्रमाणे तीन वेळा अटी घ्यायची आहे. बरोबर तीन दिसत असेल तुम्हाला, एक दोन तीन याप्रमाणे अटी घ्यायची आणि हा टाका विणायचा आहे. थोडासा असा हा धागा खेचायचा प्रत्येक वेळी काढल्यानंतर. प्रत्येक टाका विणताना तीन वेळा अटी घ्यायची आहे आणि सगळे टाके विणायचे आहेत. शेवटपर्यंत प्रत्येक टाका विणताना तीन वेळा याप्रमाणे अटी घ्यायची आणि टाका विणायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर याप्रमाणे टाक्यात सुई घालायची आणि ही सगळी अटी जी आहे ती सोडवून घ्यायची आहे. तीन टाके याप्रमाणे सोडवून घ्यायचे. त्यानंतर ते आहेत त्याप्रमाणे डाव्या सुईवर घ्यायचे. या तीन टाक्यातून सुई घालायची, एक सुलट विणायचा. त्यानंतर काढायचे नाही आहेत हे तीन टाके. त्यानंतर याप्रमाणे सुईला अटी घ्यायची आणि याच तीन टाक्यातून एक टाका उलट विणायचा. हे पहा, हे तीन टाके आहेत. हे तीन टाके नवीन झालेले आहेत आणि मग हे तीन टाके काढून टाकायचे. धागा बाहेर. तीन टाके याप्रमाणे सोडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे टाके पुन्हा सुईवर घ्यायचे. या तीन टाक्यातून एक पहिला उलट टाका विणायचा. त्यानंतर याप्रमाणे आठी घ्यायची आणि त्याच तीन टाक्यातून एक टाका उलट विणायचा. हे पहा याप्रमाणे, आणि हे तीन टाके सुईवरून काढून टाकायचे. हेच रिपीट करत जायचं आहे. तीन टाके सोडून घ्यायचे, तीन टाक्यांमधून एक पहिला सुलट टाका विणायचा. त्यानंतर सुईला आठी घ्यायची, त्याच तीन टाक्यांमधून एक उलट विणायचा की तीन टाक्यांचे तीन टाके होतात. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. या दोन ओळीनंतर कुठेही टाके कमी होत नाहीत किंवा वाढत नाहीत. यानंतरच्या ओळी साध्या विणायच्या आहेत. सुलट बाजूची ओळ सुलट विणायची आणि उलट बाजूची ओळ पूर्ण उलट विणायची आहे. ही डिझाईन दिसण्यासाठी या ओळी घालणं जरुरीचं आहे. अगदी विणायला सोपी अशी ही वीण आहे. बॉर्डरच्या वरती किंवा नवीन बॉर्डर म्हणून ह्याचा वापर करता येईल. टोपीसाठी वगैरे सुद्धा छान दिसते. एकदम थ्री डी आणि एकदम डिझायनर लुक दिसतो. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. तर आशा आहे की ही वीणसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.